नमस्कार मित्रांनो, अजून फक्त 4 महिने बाकी आहेत 2025 संपायला. पण खरा प्रश्न असा आहे, आपण या 4 महिन्यांचा वापर कसा करणार आहोत? अजून वेळ आहे आपलं ध्येय पूर्ण करण्याची, स्वप्नांना गाठण्याची आणि 2025 खऱ्या अर्थाने यशस्वी करण्याची. चला तर मग जाणून घेऊयात सप्टेंबर ते डिसेंबर या 4 महिन्यात आपलं ध्येय कसं गाठायचं. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे वास्तव स्वीकारणं. जानेवारीत ठरवलेली किती ध्येय आपण पूर्ण केली, कोणती अर्धवट राहिली आणि अजून किती स्वप्न धूळ खात आहेत हे समजून घेतल्याशिवाय पुढचा प्रवास शक्य नाही. स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण बदलांची सुरुवात स्वीकारातून होते. 4 महिन्यात सर्व ध्येय पूर्ण होणार नाहीत, म्हणून महत्त्वाचं आहे फोकस. तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने काय महत्त्वाचं आहे ते गाठल्याने तुमच्या आयुष्यात खरा बदल होईल का? समजा जर वजन कमी करायचं असेल तर पुढचे 4 महिने फक्त हेल्दी हॅबिट्सवर लक्ष केंद्रित करा. जर व्यवसाय वाढवायचा असेल तर विक्री दुप्पट करण्यासाठी 3 ठोस स्ट्रॅटेजी ठरवा. जर अभ्यासाचं ध्येय गाठायचं असेल तर रोजच्या अभ्यासाचं शिस्तबद्ध वेळापत्रक तयार करा. फोकस म्हणजे स्पष्टता आणि कटिबद्धता. मित्रांनो, सप्टेंबर ते डिसेंबर म्हणजे 4 महिने, तब्बल 120 दिवस. आता ही 120 दिवसांची योजना कशी करायची? तर प्रत्येक महिन्याचं प्रमुख ध्येय ठरवा. सप्टेंबर महिन्यात तयारी आणि बेस मजबूत करा. ऑक्टोबर महिन्यात ॲक्शन घ्या आणि गती निर्माण करा. नोव्हेंबरमध्ये सातत्य ठेवून सुधारणा करा आणि डिसेंबरमध्ये निकाल आणि त्याचं सेलिब्रेशन. महिन्याचं ध्येय आठवड्यांमध्ये विभागा. रोजचं काम निश्चित करा. सकाळचा 1 तास ध्येयासाठी द्या. विचलन टाळा. दिवसाअखेरीस सेल्फ चेक करा. यशाचं रहस्य 2च शब्दात आहे, ते म्हणजे शिस्त आणि सातत्य. बऱ्याच वेळा आपण जोशात सुरुवात करतो पण मध्येच थांबतो. पण लक्षात ठेवा, मोठे बदल छोट्या पावलांनी होतात. रोज 1% सुधारणा केली तर 120 दिवसात तुम्ही 120% बदलाल. शिस्त पाळा, जरी कंटाळा आला तरी. सातत्य ठेवा, जरी प्रगती हळू दिसली तरी. ध्येयाच्या मार्गावर अडचणी ह्या येणारच. वेळ कमी असणे, अपयशाची भीती, इतरांची टीका, मनातील आळस. पण लक्षात ठेवा, अडचणी ह्याच यशाच्या पायऱ्या आहेत.
वेळ कमी आहे म्हणून योजना आखा. भीती वाटते म्हणून छोटं पाऊल टाका. लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करा. आळस आला तरी ध्येयाची आठवण काढा. हे पूर्ण झालं तर माझं आयुष्य कसं बदलेल? स्वतःची 31 डिसेंबर 2025च्या दिवसाची कल्पना करा. त्या दिवशी तुम्हाला अभिमान वाटेल का, का अजून पश्चाताप? तुम्ही म्हणाल, हो, मी प्रयत्न केला आणि माझं ध्येय गाठलं, की पुन्हा वेळ वाया घालवला? भविष्यातला तो आनंद अनुभवायचा असेल तर आतापासून मेहनत सुरू करा. मित्रांनो, 2025 अजून संपलेलं नाही. तुमच्याकडे अजून 120 दिवस आहेत स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी. तेव्हा वास्तव स्वीकारा, फोकस ठरवा, 120 दिवसांची योजना करा, शिस्त आणि सातत्य ठेवा आणि अडचणींवर मात करा. लक्षात ठेवा, जिंकतो तोच जो शेवटपर्यंत खेळतो. चला तर मग या 4 महिन्यात स्वतःला सर्वोत्तम बनवा आणि 2025 जिंकून दाखवा. धन्यवाद.